तुमचं आयुष्य कधी अचानक उद्ध्वस्त झालं आहे का, जिथे सगळं काही तुमच्या हातातून निसटून गेल्यासारखं वाटलं? तुम्ही प्रार्थना केली, आशा ठेवली, पण उत्तर काहीच मिळालं नाही. आणि तुम्ही मनात म्हणालात की देव आहेच तर तो इतका शांत का आहे? तर आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जिथे देवाने मदत म्हणून माणसाचं घर जाळून टाकलं. का ते जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
दैवाची अदृश्य वाट. कधीकधी आयुष्यात सगळं काही आपल्या इच्छेनुसार होत नाही. आपण प्रार्थना करतो, आशा ठेवतो, वाट पाहतो, पण तरीही परिस्थिती बदलत नाही. अशा वेळी मन थकून जातं आणि वाटायला लागतं की देव मला विसरलाय का? अशीच एक घटना आहे. एकदा समुद्रातून जाणारी एक मोठी व्यापारी होडी भीषण वादळात सापडली. आकाश फाटल्यासारखं होतं, लाटा डोंगरासारख्या उसळत होत्या. होडी फुटली आणि त्यातील सर्व प्रवासी समुद्रात बुडाले. फक्त एक तरुण चमत्काराने वाचला. देवाच्या इच्छेने तो बेशुद्ध अवस्थेत एका निर्जन बेटावर येऊन पडला. शुद्धीवर आल्यावर सभोवताल पाहिलं, चारही बाजूना समुद्र, कुठेही माणसाचा पत्ता नाही, कोणतीच मदत नाही. मन भयाने भरून आलं. तो आकाशाकडे पाहून म्हणाला, हे प्रभो, मला वाचव, कुणाला तरी पाठव, मला इथून बाहेर काढ. तो संपूर्ण दिवस बसून राहिला, पण कोणीच आलं नाही. एक दिवस, दोन दिवस, अनेक दिवस गेले. हळूहळू त्याची प्रार्थनाही थांबली, आशा संपत चालली. आता देवही मदत करणार नाही असा विचार त्याच्या मनात आला. मग त्याने ठरवलं, रडून उपयोग नाही, जगण्यासाठी लढावंच लागेल. त्याने झाडांच्या फांद्या जमवल्या, एक छोटंसं निवारा तयार केलं, नारळ तोडून खाल्ले, समुद्रात मासेमारी केली. असे जवळजवळ वीस दिवस गेले. आता त्याला खात्री वाटू लागली की इथून सुटका अशक्य आहे. एक दिवस तो अन्नासाठी बाहेर गेला, परत आला आणि त्याचा निवारा पूर्णपणे पेटलेला दिसला. आग वेगाने पसरत होती. क्षणात सगळं भस्मसात झालं. ते पाहून तो आकाशाकडे पाहत ओरडला, देवा, मी तुझ्याकडे मदत मागितली, तू दिलीस नाहीस. आता माझ्याकडचं एकमेव आश्रयही तूच जाळलास. का रे देव, एवढ्या क्रूर का आहेस? त्या रात्री तो रडत रडत झोपून गेला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी एक मोठा आवाज झाला. त्याने डोळे उघडले आणि पाहतो तर काय, समोर एक मोठं जहाज बेटाजवळ थांबलं होतं. आनंदाने तो धावत गेला, जहाजावर चढला. कप्तानाला त्याने विचारलं, तुम्हाला कसं कळलं की मी इथे अडकलोय? कप्तान शांतपणे म्हणाला, आम्हाला बेटावरून उठणारा मोठा धुराचा लोट दिसला. तो मदतीचा संकेत समजून आम्ही इथे आलो. त्या क्षणी त्या तरुणाच्या नजरेसमोर त्याचं जळलेलं घर आलं.
तेव्हा त्याला कळलं, ज्याला तो शाप समजत होता तोच त्याच्या मुक्तीचा मार्ग होता. देवाने त्याचं घर जाळलं नसतं तर तो आजही त्या बेटावर अडकलेला असता. त्याने डोळे मिटून मनापासून देवाचे आभार मानले आणि स्वतःच्या शंकांसाठी क्षमा मागितली. बोध. आपल्या आयुष्यातही असंच होतं. जेव्हा संकट येतं तेव्हा आपला विश्वास ढळतो. आपण तक्रार करतो, चिडतो, देवावर राग काढतो. पण आपल्याला माहीत नसतं की देवाची योजना आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी मोठी असते. आपलं समजणं अपुरं असतं, पण त्याचं ज्ञान संपूर्ण असतं. म्हणूनच जेव्हा एखादा दरवाजा बंद होतो तेव्हा तो तुम्हाला शिक्षा देत नसतो, तर नवा दरवाजा उघडण्याची तयारी करत असतो. विश्वास ठेवा, संयम ठेवा, आशा कधीही सोडू नका. देव कधीच उशीर करत नाही, तो नेहमी योग्य वेळीच येतो.